कल माका सांगता उद्या माझी पाळी आहे शुक्रवारची ना, मग आज रवतोय जरा शे मातला रवणे बिवणे नाही.
हा.
पायाचं हाड दुखतं रे.
काय?
मी येतोय, मी तेका लावतोय आंबाटणी मसालो पायाच्या आडात.
मी येऊ शाळेत?
नको. नका ना.
पोटात दुखता म्हटलंस तर ठीक होता, हाड कसा दुखता पायाचा?
तू दुखता सकाळपासून.
मग नको जाव, मग नको जा, पाऊस मोपा.
लंगडा होता.
नको जाऊ, मी तो गोंतो आतो घेतोय सरांका घेऊन येता ती.
ही खरोखरच नको जा, सारांका मी आणतोय घराकडे.
<laughs>
<laughs>
आईच्या गावात
आत्ता लाईट सगळी ती वायरी बिरी तोडतले ते आमची डिंपूल डिंपूल.
या आधी आता वाटपाचा काय करू?
तर तू बघ
खंय जाव आता, कोणचो पाटो?
पाटो घी पाटा आमच्याकडे बाबा बरा आहे, पाटा आहे आमच्याकडे घेऊन येतं. आत्ता प्रत्येकाक कळणार की बाबा पाटे हवे,
आमचो पाटो होतो त्या जुन्या घरात जॉईंट केलेलो हा पाटो, पण त्याका धोंडो नाही.
धोंडो नाही आमच्याकडे पाटो वगैरे जाता वगैरे सगळा, त्यामुळे काय टेन्शन नाही.
हा
ही आताची खरी परिस्थिती लाईटीवाल्यानं दाखवलेली आहे मस्तपैकी. पावसान वादळा बिदळा इलेला, कसा जीवन जगाक हव्या लाईटी बिना या आत्ता कळला बऱ्याच जणांका. तर पावसामुळे आत्ताशी आमची लावणी वगैरे लावणी झाली आहे फक्त, भुईमुग आउट वगैरे सगळा तसा जाग्यावर रवलेला
तेव्हा पावसात थांबवीत असते.
तेव्हा तर गाराना मोठासा घाला,
आम्ही गावकार घालून दमलेले असतो.
आम्ही गावकार घालून थांबलो, डाळपा बिळपा करून दमले ते. नारळ घे ठेवलास पावसात, गाराना मेल्यानं ठेवायचो तो मोठं तरी ठेवायचो, ठेवून ठेवून ठेवलास नक्कोचले ते. बघा नारळ पावसात केवढे ठेवले जाऊसाठी. नमस्कार मंडळी, Colours of Konkan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश घाडी तुमचं सर्वांचं सकाळी सकाळीच आपलं स्वागत. आणि आत्तासा वादळ लाईट वगैरे नाही आहे, कारण पाऊस बरेच दिवस लागता, त्यामुळे वादळ झाडाबिडा भरपूर पडलेली आहेत. आमच्याकडे बराचसा नुकसानच झाला, कारण लाईट वगैरे नाही आहे, 3-4 दिवस लाईट नाही आणि कॅमेरा वगैरे चार्ज नाही आहे, त्यामुळे काय जास्त व्हिडिओ वगैरे केलेले नाहीत. बरेच दिवस घराकडे बसान बसान कंटाळलो, कामं काय होत नाहीत पावसामुळे. आत्ता जरा वखाळला, तर आता आपण जाऊया पुण्याकडनं फेरफटको मारून येऊया. हे बघा अशी झाडा पेचलेली आहे ती बघा, नाही तर त्यांचा बाबलो फकवता की काय. तर लाईटीचे पोल वगैरे पडले आहेत आमच्या तिकडे. विनू पण हा, पण विनू काय दाबोळ्यातच आहे, अजून काही येत नाही अकडे, अकडे अजून चाऊल केलं नाही तकडेच अजून. तर चला पुणग्याकडनं जाऊन येऊया. पुष्पा काय करतं खंय गो कोयती बिती घेवन भात कापूक चललं की कशें? आत्ता भात कापून काय करणार? नाल्यार तेका वर वाडाक तरी दी, केसरा तरी येवन दे. पावसाच्या रागान कापत. काप काप. नारळ घे ठेवलास पावसाक गाराना मेल्यानु ठेवायचो तो मोठो तरी ठेवायचो. ठेवून ठेवून ठेवलास नक्कूचले ते. बघा नारळ पावसात केवढे ठेवले जाऊसाठी. अस्सल एवढे मोठो ह्याच्या काय तोंडार खापार पडल्यासारखे.
अस्सल मोठी, अस्सल मोठी नाही.
तुका बोलल्यावर तू बोललाय की राग येता लोकांका, तेवढे राग येता बऱ्याच जणांका.
बरं.
पुष्पाताई साधी आहे, तिला का बोलत राहता तुम्ही? त्यांना माहिती आहे हिच्या अंगात किती मोडे आहेत ते, ते माहितीच नाही आहे. नंदन, अ नंदन,
कॅमेरा कशा घेऊन येलो?
कॅमेरो कशा म्हणजे अळंबी खातेस ती बघतोय.
हो ठेवली अचानक माझ्या अळंबी.
<laughs> काय भानगड आहे कुकराची? हे कुकर नकुतले आणतात आणि माऱ्याक घालतात आमच्याकडे.
कोण माणसाच्या प्रमाण नाही होत.
लाईट नाही म्हणून फ्रीज मधली भाजी बाहेर काढून ठेवलेली आहे. नंदन ये, मक्याची कणसं उकडूया आपण, हे करूया.
छे नाही ती माझ्या माणसाक
<laughs> तुका भाजी देतय मी करून त्याची, फ्राय करून देते रे का जरा मस्तपैकी देतय.
नको नको नको,
असं काय
काय कळत नाही. किती दिवस झाले लाईटी.
कायदा लाईटीवाल्यांचं वायरमॅनांचा दोषच नाही त्याच्यात.
दोस्त तुझो मग
ते मला किती काम करती करून करून दमलेच बिचारे.
झोपलेले आता जागे झाले काम कर.
जेव्हा तोडूचे फांदे तेव्हा तोडले नाही ना. कसली भाजी करते? पालक
पालक चणे आमटी करते एकच आणि या कोथिंबीरीची अळवडी
आणि कुठे कापून झाला?
करूच.
हा, डब्यात लावलेली कुकरात.
सगळं लावून बिवून झाला कुकरात.
वा वा वा, कसं वाटतंय 4 दिवस लाईट नाहीये ते?
काय नाही आणखी जा कायमची जाय तर सराव या तर सराव तरी होत. मोबाईल
वाडी पूर्ण शांत, लाईट नसल्या कारणान थंडगार.
मोबाईल उचलायचे, दुकानदाराक द्यायचे, ती प्रश्न मिटला.
माझो बंद पडलो, माका दी मग आधी एक.
तुका नाही
आणि रात्री लाईट फुल इली एकदम,
कोणाक पडलेला आमची लाईट फुलत नाही या.
आमची फुल एकदम इली.
होय बघ पिला ह्याच पेटत नाही. आता मी आधी वाटप काढतोय, तो मिक्सर लागता काय?
खय लाईट नाही हा, सकाळपासून नाही हा.
हा ना, हा होती आता आमची आमची हा
चायला मी मग खुळो की काय, मोबाईल हया नको होतो. अरे तुमची हा, आमची वायर नाही ना उंदरान खाल्या ना.
बघ तुझी उंदीर खाय, मांजूर खाय,
वायरमॅन फोनच लावचो लागणारा वाटता. मोबाईल हाणतोय तर बरा झाला असता. हो खुळ्याची भावना रे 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 रे.
ती शाण्याचा बैल रिकामा.
चूल आता ती भुतूर तरी घाला. पावसा पाण्यात बाहेर भिजत ठेवतास ती का ती.
इजत असली पेटत असली ना तर ते इजून टाकणार असं आता आमच्याकडे.
इजवून तुमका काय कळत नाही की पेटूची आग सकाळीच.
झाली सकाळी एकदा पाणी ताफान भात बीत झालो याचे. आताची लाकडं पावसाची पेटत.
कशी ना आमची पेटत,
तुझी पेटत कशी?
तुमची शेळेलेली आणता हय भिजत ठेवतास त्यांक.
आमची वर हय ना हय थोडीशी जाणत. अरे तिच्या
का तर आग पेटली बाबा आजच्या दिवसात आग.
आणि चल.
तू काय चाललं शाळेत? पुळी बघूया, पायाक पायाक बघूया इले.
किती भाजलं हे. ए केस विसरायचे, तोंडाक पावडर व्यवस्थित लावायचा, शिस्तीत शाळेत जायचा.
ऐता का वांडर मारायसारखा
जात हे पायात पायाचा हाड वाढला.
हा हाड वाढला त्याचे पायाचा.
मग नीट खया खया
हो
बाबा बाबा
होय लागला.
बघ रे थंय काय लागला की ना खांजवल्यांता.
बाबा.
तो साधारण दिवसाची रजा बघित असता खय मिळात काढू. एक
पण मी असता ताकद नाही काढू त्या का मिळणार.
आज आज शुक्रवार ना, हा मग बरोबर तुम्ही सांगलेलो हा शुक्रवार आणि सोमवार रवाचो दिवस हा
हाडात फरक.
कोणचं
माझो.
कोणी सांगलेलं आहे?
हे नाही
शुक्रवारची पाळी असता.
त्यांची आयडिया दोघांची कशी आहे माहिती आहे? तू आज रवलस ना तर मी उद्या रवतोय, म्हणजे अभ्यास कोणाचो कळात गौरवची आणि त्याची आयडिया ही.
बाबू मांजील तर
खरा सांगा, खरा सांग तू.
पाळी असता ती.
ती ना
फुला फुला ऐक ह्याची आत पाळी आहे. ह्यो म्हणता उद्या रावन माका भागाचा ना.
ह्याची गुरुवारची आहे.
मग ऐक ह्याची शुक्रवारची.
आज पण आज आणि सोमवारी.
कल माका सांगता उद्या माझी पाळी आहे शुक्रवारची ना, मग आज रवतोय जरा. मातला रवणे बिवणे नाही.
पायाचं हाड दुखत रे.
खया
मी येतोय, मी तेका लावतोय आंबाटणी मसालो पायाच्या आडाक.
मी येऊ शाळेत.
नको नका ना,
पोटात दुखता म्हटलंस तर ठीक होता, हाड कसा दुखता पायाचा.
तू दुखता सकाळपासून
मग नको जाव, मग नको जा, पाऊस मोपा.
लंगडा होता.
नको जाऊ, मी तो गंतो आतो घेतोय सरांका घेऊन येता ती.
ही खरोखरच नको जा, सारांका मी आणतोय घराकडे. <laughs>
एका तसं नेलेलं होतं शाळेत म्हणून ह्यो सांगता.
माका माका मॉप जणांनी घेऊन गेले शाळेत. आता वाटपाचा कशा काय करतो भाजी आहे
पालक घालून चणे घालून
तुमच्याकडे तरी वाटाप, आमच्याकडे किती दिवस वाटाप नाही या.
वाटपच नाही आमच्याकडे, आज काढलंय बऱ्याच दिवसांनी. मग आम्ही पण
भारंगीची भाजी आणून जाऊया साड्यावर आज संध्याकाळी धिंडच काढूया, पाऊस नसलो तर.
आता जाऊया, माझं जेवण बिवण झालं की.
काळियाक बोलावते.
अळंबी नाही मिळत यंदा.
अळंब्याचा विषय कोणी धरू नको.
हा अळंबी आता पुष्काव त्या राव.
गेल्या वर्षाची मॉप बघून तुम्ही थकला असाल, ती बघा आधी.
ग म्हातारे, अशी काय थंडवला की काय? अळंबी खाताशी वाटता बारीक बारीक. अळंबी अळंबी आम्ही देतच नाही, मी विचारते तुझ्याकडे काय वाटा भाजतोय.
ऐकलं चाल करूया.
काय नको, पप्पाने सांगले ना आज कुठे गाडी घेऊन जायचं नाही.
तू बघलस.
नाही म्हणजे नाही.
पप्पा आज काय सांगता?
होय, सकाळी आईन माका वॉर्निंग दिले, आज काही धिंड काढायची नाही.
मासे आणू जाऊचे.
3-4 दिवस धिंड काढलंस तेवढी मॉप केलंस. मासून आणलंस एक घरात.
ह्याच्यात
बंगली डुमरेली आग वाऱ्यान रवतली. उचल चुलीत थंय नेऊन ठेव, अशीच ठेव कडाप्याखाली. हवी तेव्हा बाहेर आणली, हवी तेव्हा उतर नेली. हा तुमची ना चूल जाग्यात हऱ्याक नाही, त्यामुळे ना अशी गडबड आहे. बाय ककडे रे तकड ना खैसून गेलं.
काय खैसून बाय करतात?
हे पाय दुखता? हा, ये मग घरात.
सांगा नी बघ काय म्हणतात ते, नाही तर जाऊ नको. 100 रुपये उद्या दी खैसून ते आणून. आयडियाच नाही काढलंय.
शाळेत जायत नाहीत पोरगी आजकाल. कढीपत्तो वाटपातच भाजून टाकलं, फोडणीत घालायचो.
फोडणीत घालते, वाटपात पण भाजायची चवला. गेली लाईट.
माझं काय विषयच नव्हतो, मी तुका सांगलो.
बापटांगणे नेऊ झाला वाटा बाता माका.
कोथिंबीर वडी
तुम्ही म्हणजे असे कसे ते तसेच
तसेच झाले आता, तसे त्यांचो नावीला झरलो.
त्यांचो नावीला धरलो.
गोल कशा केलंस ते मग?
मग कसे करायचे?
असा थापायचा उदा.
नको. चार तुका बस झाले ना, खाली वाटेक लाग.
हा मस्तपैकी भाकरी बरं खाते घराकडे जाऊन. भाकरी भात आणि हय दिलंस हय पण चालत.
घराकडे जाऊन खातो तू, हय खा. आईच्या गावात
आत्ता लाईट सगळी ती वायरी बिरी तोडतले ते आमची डिंपूल डिंपूल.
ह्या आधी आता वाटपाचा काय करू?
तर तू बघ
खंय जाव आता, कोणचो पाटो?
पाटो घी पाटा आमच्याकडे बाबा बरा आहे, पाटा आहे आमच्याकडे घेऊन येतं. आत्ता प्रत्येकाक कळणार की बाबा पाटे हवे.
आमचो पाटो होतो ते जुन्या घरात जॉईंट केलेलो हा पाटो, पण त्याका धोंडो नाही.
धोंडो नाही आमच्याकडे पाटो वगैरे जाता वगैरे सगळा, त्यामुळे काय टेन्शन नाही.
हा
ही आताशी खरी परिस्थिती लाईटीवाल्यानं दाखवलेली आहे मस्तपैकी पावसान वादळा बिदळा इलेला. कसा जीवन जगाक हव्या लाईटी बिना ह्या आत्ता कळला बऱ्याच जणांका. पुणग्याने बघा वडी गेल्या ना खाऊ केव्हा कोणाक हवे असले तर पटापट.
कर मग लाईट नाही आता.
आधी बघा
बघा, माणूस लाईटीशिवाय एक क्षण राहू शकत नाही.
ना. आता रवले 5-6 दिवस राहू बिन वाटपाचा ढ या कसा चट्ट या करून चटणी करू को. आता पाट्यावर घेऊन जाते, गतक जावते. पाटो माहिती ना, मागे एक व्हिडिओ केलेला पाटो होतो आमच्या तो.
तो लय खोपीत नेऊन बुतूर ठेवलेला. तर पावसामुळे आताशी आमची लावणी वगैरे लावणी झाली आहे फक्त. भुईमुग आउट वगैरे सगळा तसा जाग्यावर रवलेला
तेव्हा पावसात थांबवीत असते.
तेव्हा तर गारांना मोठासा घाला.
आम्ही गावकर घालून दमलेले आहेत सगळे.
आम्ही गावकार घालून दमला, डाळपा बिळपा करून दमलेली. बाहेर जो मोसम बघा, वातावरण. ट्रिप तरी काढूया एक.
लाईट नाही आणि त्याच्यात अळवड्यांचा ध्यान घातलं.
तुका कळा का होता माणसान माग इल्या इल्या मागल्यान त्याका आधी द्यायचे पहिले, तर तू आधी
रात्रीचा सांगतोय रे बाबा.
हे बघा कोथिंबीर वडी तयार आहे.
आधी खाऊन बघ कशी आहे ती आणि मग नाव ठेव.
कशी आहेत म्हणजे खाल्याशिवाय कोण नाव ठेवणारच नाही.
गरम आहे परा, गरम आहे,
हे
गरम आहे, भाजा देणार आता.
मस्त
आता मस्त मग काय चांगलं जाडच आता असाच आता.
मस्त आळवडी. मागच्या वेळेस गोल नाही बनवीत, चौकोनी बनवीत.
ही वेगळी दोन पद्धती असतात त्या.
त्याच म्हटलं ही वेगळी पद्धत आहे.
ही वेगळी पद्धत.
आजचो 20 दिवस पाऊस लागता आमच्याकडे, म्हणून नवीन नवीन पदार्थ आमका मिळतात खाऊ. ह्या काय लावले ही लावा एका लाईनीत खंयतरी,
आधी असं दुसरं थंय पुढच्या वर्षी त्यांका झाडा बघतो
तेवढं थंयसून चिरे घेऊन बांधान टाकायचा. वाळू होती
कशी बांधणार ह्या ऐसून इतकागत बांधाचा आता थंयसून बांधाचा, पण त्याका लागणार तर हाणणार खायसून.
हैसून आधी बांधान घ्यायचा. खळा आणणार खंयसून म्हणजे चिरे खणीवर ना आणायचे, वाळू ह्याच्यात ना आणायची.
होय ना, ते काय आणतात या आमच्या आणत.
मग कारली नाही यंदा सगळ्या येलान फेलांवर सगळ्यांची गुळपड झालेला. थंय ते कारल्याचे येल मेल्या कुपळल्यानी ते तसेच टाकलेल्यानी. ही बघा,
आम्ही आणले, आम्ही दोन लावले त्यातले खय खय लावले
ही बघा, ही दरड कोसळली. ही बघा, ही दरड कोसळली चा पुरी. वारो काय येता तो भयानकच येता. पुन्हा हिका हय भेग गेली.
माहित.
असा बांधाचा एवढा.
तू पाणी करून जा जरा, पाणी करी, पाणी तरी कर.
हा पाणी करतो मी जर केलंय तर ती मार्गस्थ करणारच बरोबर.
हे आता खय लावलेलं आता भाऊ
तकडे ताकद ना आता कोण
टाकायचं झाडा केला आजचा तू आता पिळूक येतो.
ना वाळी बघतो, वाळीची प्रदर्शन आहे. वाळी तरी बांधी.
अरे मी सदस्य राहुला का मी उभ्या काय करवलं त्याच्यासाठी सगळी कामं आता होणार.
या वाळी दुपान गेली.
तवसर मी ह्या झालं.
लिटर होणार तुका, लिटर करणार लवकर वाटतं.
माका कोण करीत विचार, मीच राजीनामा दिला की मोकळा झाला.
<laughs>
झंझट लपटी हवीच क्या का आपणा.
हा म्हणजे तुझा म्हणणं जोपर्यंत माझी काम होत नाही तोपर्यंत मी राहणार नाही तर लिटर करणार.
म्हणण्यात माझा उद्देश तो लोकांचीच नाही झाली तर माझी काय होतली.
आधी तू आपलं बांध,
माझं बाजार त्याने नाही पैसे दिला तरी चालेल.
पुढच्या टायमाक बांधणार होय ना. भाऊजी पडतर घालून देतात काय, पडतर काय रवत नाही.
थांबा आधी ठेवू नको वाईट जरा धीर घ्यावा. काय कळत नाही जजमेंट नाही आणि चिरचिरे चिरे.
इथे सोड ठेवा.
त्याचा आड मोठे पानालं.
उलटा उलटा फिरवा तो, फिरवा कडे
उठा उठा.
असं असं फिरवा.
तेंका नाही तर तेंका नाही धुणार.
हा असा इथे सो धुतले बरोबर आहे तो, इथे सो बरोबर आहे.
काय केले आता धुणार धुणार कसा माझ तकडसून कसा धुणार.
कसा म्हणजे
अकडे करा माझ्याकडे तोंड, मी त्याका बघतोय. आता उच क्या काटा पसरा दे फक्त तुमका सांगतोय बघ.
तोंड पुढे जातला इथं.
ह्या काय ह्या चालला दिल्ली
काकडनं दगड लावा आता आणखी. हो
पुढे येऊन दे, होय येऊन दे.
तर चला मंडळी, पुणग्या का कपडे धुता, घरात जाऊया. पावसाचं वातावरणच काय कमीच होण्याचा मार्ग नाही दिसत काय नाही. पुष्पा तकडे काहीतरी रान काढता वाटता हळदीत. चला बाय बाय.